सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांनी आणि त्यांच्या पत्नी यांनी मतदानाचा हक्क बजावलाय तसेच मतदानासाठी जास्तीत जास्त लोकांनी पुढे यावं असं यावी त्यांनी सांगितलंय आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितलंय की आपल्या देशाची लोकशाही सुदृढ व्हावी यासाठी देव देश धर्म वाचवा यासाठी आपण मतदान हक्क बजवावा त्यांनी यासाठी आपण मतदान हक्क बजवावा तसेच जळगाव तालुकामध्ये देखील मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे मी या माध्यमातून तमाम जनतेला देखील आवाहन करतो की मी आपल्या देशाची ही लोकशाही सुदृढ राहावी यासाठी मीही मतदान केलं देव देश धर्म वाचवावा यासाठी आपण देखील सगळ्यांनी मतदान करावं पाटील यांनी आरोप केलेला आहे की भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे करण पवार यांचा विजय जवळ त्यामुळे त्यांनी आरोप की हिंगोळेगाव मध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्याला देऊनदा केलेली आहे असं आहे की त्यांना आता पराभव दिसतोय जवळ आमच्या पायाखालची वाळू सारख्याचा प्रश्न येतोच कुठे आता त्यांच्या आरोपाला काही फार महत्व देण्याची गरज नाही काहीतरी चर्चेत राहण्यासाठी म्हणून ते काहीतरी आरोप करतात होण्याचा विषय माहिती नाही मी तिथं मतदानालाही अजून म्हणजे मतदान माझं तिथं नाहीच आहे त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टीकडे फार लक्ष देण्याची गरज नाही ते लोकांचं एक लक्ष डायवर्ट करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे फार दुसरं काही नाही बचत गटाच्या महिलांना दम देऊन त्या ठिकाणी पैसे वाटायला <laughs> लावले जाते असं म्हणता येते गिरीश महाजन यांच्या आदेशानुसार आपण सकाळच्या गोळ्या त्यांनी घेतलेल्या नसतील गोळ्या घेतल्यावर ते असं म्हणणार नाही अरे त्या माझ्या आपल्या माता भगिनी आहे एखादी महिला तिचा हक्क बजवते जर तुम्ही पैसे वाटते असा जर आरोप करत असाल तर मला असं वाटतं की तुम्ही समस्त महिलांना बदनाम करताय हे अशा पद्धतीने बदनाम करणं योग्य नाही आणि मतपेटीतनं तुम्हाला याच्यातनं उत्तर मिळतील कर्तव्यवर असलेल्या एका निवडणूक कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे हार्ट अटॅक ने मृत्यू झालेला असे माहिती मिळते परंतु केली त्या मृत्यूची झालं पाहिजे जर काय असेल समजा एखादी घटना घडली असेल एखाद्याचा मृत्यू झाला असेल तो रात्री घडलेला मृत्यू कशामुळे झाला काय झाला चौकशीची मागणी करणे योग्य आणि मी त्याची चौकशी करायला लावतो त्याला काय अडचण असं म्हणत की गिरीश महाजन यांनी किती प्रयत्न केला तरी दे त्यांचा दे पराभव आहे लोकांचा उद्रेक वाढलेला असं म्हणतात म्हणताय ना चार तारखेला भेटू उन्मेश पाटीलला समजेल काय राहत <laughs> राजकारण भाजपाच्या जीवावर कार्यकर्त्याच्या जीवावर नेत्याच्या जीवावर होऊन गेलं कुत्र विचारणार नाही चार, ना चार तारखेनंतर माझा शब्द लक्षात ठेवा बघा तुम्ही निकाल लागल्यावर काय करत जागर जनस्थान सोजिला